नमस्कार मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ, तसेच जिल्हा परिषद महाभरती आणि शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या पुस्तकांचे लेखक, तुम्हा सर्वांचं आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आणि तुम्ही जर नवे असाल तर प्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. बघा, आजच्या व्हिडिओचा आपला चर्चेचा मुद्दा आहे औरंगजेबाची कबर आणि ती काढावी की काढूच नये, उघडून टाकावी की उघडून टाकू नये, यासाठी बरेच वादविवाद आणि चर्चा अलीकडे आपण महाराष्ट्रामध्ये बघत आहोत. मित्रांनो, अलीकडे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की छावा चित्रपट आला आहे आणि छावा चित्रपटामुळे शंभूराजांच्या शौर्याचे, वीरतेचे, बलिदानाचे आणि त्यागाचे आपल्याला दर्शन झाले आणि सोबतच मोगलांच्या म्हणजेच औरंगजेबाच्या भयानक क्रूरतेचे दर्शनसुद्धा झाले. मुळात चित्रपटात शंभूराजांना मारताना ज्या गोष्टी दाखविल्या त्याच्यापेक्षा कितीतरी क्रूरपणे, निर्दयपणे शंभूराजांना औरंगजेबाने मारले होते. आणि आता या चित्रपटाच्या पार्श्वभूमीवर बरेच राजकारणी बोलत आहे की औरंगजेबाची कबर उखडून टाका. सर्व जनतेचा, राजकारण्यांचा आणि बऱ्याच लोकांचा औरंगजेबावर अतिशय राग निर्माण झाला आहे, रोष निर्माण झाला आहे आणि ते म्हणत आहे की कबर उखडून टाका आणि राजकारणीसुद्धा ह्या मुद्द्याला हवा देत आहे. जसे nitesh rane, सन्माननीय udayanraje bhosale, ram Kadam, eknath shinde, milind ekbote इत्यादी लोक ह्या गोष्टी बोलत आहे, कबर उघडून टाकण्याची भाषा करत आहे, पण ती का टाकू नये? आणि त्यासाठी अलीकडे बऱ्याच हिंदूंनी, मुसलमानांनी रस्त्यावर येऊन आपल्या नागपुरात दंगलीसुद्धा झालेल्या आहेत. त्यामध्ये आम जनता, कर्मचारी, नंतर पोलीस अधिकारी असे बरेच लोक जखमी झालेले आहे, हे लक्षात घ्या. तर आपण बघूया औरंगजेबाच्या कबरेचा इतिहास आणि काही गोष्टी. 3 मार्च 1707 वयाच्या 88व्या वर्षी अहमदनगर जिल्ह्यातील भिंगारमधील अहिल्यानगर येथे औरंगजेबाचा मृत्यू झाला. पण मृत्यूपूर्वी मला khultabad येथे पुरावे अशी इच्छा औरंगजेबाने व्यक्त केली होती. म्हणून त्यांचा पुत्र aazamshaha व मुलगी zintunnisa यांनी त्यांना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील khultabad येथे पुरले. आणि त्यावेळेस अतिशय कमी खर्चात म्हणजे अंत्यविधी खर्च 14 रुपये 75 पैसे त्यांनी केला. सर अलेक्झांडर कॅनिंगहॅम हा भारताच्या पुरातत्व सर्वेक्षण खात्याचा पहिला महानिदेशक होता. या पदावर त्याची नेमणूक इसवी सन 1861 साली करण्यात आली. 1861मध्ये स्थापन झालेल्या भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडे प्राचीन स्मारके संरक्षण कायदा 1904 हा कायदा लॉर्ड कर्झनने केला होता आणि दुसरा कायदा प्राचीन स्मारक आणि पुरातत्व स्थळे आणि अवशेष अधिनियम 1958 या दोन्ही कायद्यांच्या संबंधित तरतुदीनुसार राष्ट्रीय महत्त्वाची घोषित करण्यात आलेली 3679 स्मारके आणि पुरातत्व स्थळांचे संरक्षण आणि देखभाल करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली. या 3679 स्थळामध्ये औरंगजेबाच्या कबरेचा समावेश आहे. प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळे आणि अवशेष अधिनियम 1958च्या कलम 19नुसार कोणतेही संरक्षित स्मारक पाडणे, काढून टाकणे किंवा नुकसान करणे बेकायदेशीर आहे आणि जर कोणी तसे केल्यास त्याच्यावर कलम 30 अंतर्गत कायदेशीर कारवाई केली जाईल, ज्यामध्ये 2 वर्षाचा तुरुंगवास आणि 1 लाख रुपये दंडाची तरतूद आहे. कलम 19 काय सांगते? प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळे आणि अवशेष अधिनियम 1958 मधील कलम 19नुसार संरक्षित क्षेत्रामध्ये कोणतीही व्यक्ती, मालक किंवा भोगवटदार कोणतीही इमारत बांधू शकत नाही, उत्खनन करू शकत नाही. बघा, उखडून टाकण्याची आपण गोष्ट करत आहोत. इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे, उत्खनन करू शकत नाही किंवा केंद्र सरकारच्या परवानगीशिवाय अशा क्षेत्राचा किंवा त्याच्या भागाचा वापरही करू शकत नाही, हा महत्त्वाचा मुद्दा. एवढंच नाही तर आपल्या भारतीय संविधानामध्ये कलम 49मध्ये राष्ट्रीय महत्त्वाच्या स्मारकांचे, ठिकाणांचे आणि वस्तूंचे संरक्षण हे मुद्देसुद्धा त्या ठिकाणी ॲड केलेले आहे. आणि शिवाजी महाराजांनी सुद्धा जेव्हा अफजल खानाचा वध प्रतापगडाच्या पायथ्याशी केला होता तेव्हा शत्रूला मरण दिल्यानंतर किंवा मृत्यू झाल्यानंतर वैर संपत, शत्रुत्व संपत ही नीती शिवाजी महाराजांनी दाखवली आणि अफजल खानाची कबर प्रतापगडावर बांधली. हा सगळ्यात महत्त्वाचा संदेश आपल्याला शिवाजी महाराजांनी दिलेला आहे. म्हणून मित्रांनो, हे राजकारणी काहीतरी बरळतात, यांना महत्त्वाचे खूप सारे मुद्दे आहे. गरिबी आहे, शिक्षण आहे, दारिद्र्य आहे, बेकारी आहे, बेरोजगारी आहे, हे सर्व मुद्दे बाजूला टाकून हे काहीतरी बरळतात आणि तुमच्या आमच्यासारखे सामान्य लोक हातामध्ये आपण शस्त्र घेतो, तलवारी घेतो आणि त्याच्यानंतर आपण फसतो. तुम्ही कधीतरी कोणत्या तरी अधिकाऱ्याला, त्यांच्या मुलांना, ह्या लोकांची, राजकारण्यांची, अधिकाऱ्यांची जी मुलं आहे तर ही विदेशात शिकत आहे, मोठे मोठे मोठमोठ्या कॉलेजेसमध्ये जाऊन शिक्षण घेत आहे, त्या लोकांची मुले कधीच आपल्याला दंगलीत दिसत नाही किंवा हे राजकारणी कधीच आपल्याला दंगलीत दिसत नाही. हे आपल्या सामान्य लोकांमध्ये दंगली पेटवतात. म्हणून या राजकारणी लोकांचा जो डाव आहे, जसे की आपण बघत आहोत, nitesh rane झाले, सन्माननीय udayanraje bhosale झाले, ram Kadam, eknath shinde, milind ekbote इत्यादी जे लोक आहे यांच्या मनातल्या गोष्टी आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि अशा म्हणजे धर्मविरोधी भावनेला खतपाणी न घालता आपण भारतामध्ये एकोप्याने राहणं हा मुद्दा फार गरजेचा आहे, हे समजून घ्या. आता बघा, त्या औरंग्याला इथंच महाराष्ट्रात गाडले ह्याचा पुरावा पुढच्या पिढ्यांना दाखवण्यासाठी ही कबर पाहिजे नाही का? मला सांगा की औरंगजेबाची कबर आपण उघडून टाकली, काढून फेकली, तर पुढे येणाऱ्या हजारो पिढ्यांना की आपल्या महाराष्ट्रातील मराठ्यांनी काय इतिहास घडवला होता हे आपल्याला सांगायला ती कबर पुरावा म्हणून नको का? महाराष्ट्रात औरंगजेबाच्या मृत्यूनंतरही इतके शूरवीर झाले, त्यांनी ही कबर नष्ट करता येत नव्हती का? पण त्यांनी केली नाही, कारण त्यांना दाखवायचं होतं की जो औरंगजेब महाराष्ट्रावर चालून आला, ज्याला महाराजांचं स्वराज्य गिळंकृत करायचं होतं, त्याला आम्ही इथंच गाडलं आणि त्याचा पुरावा म्हणजे ही कबर आहे, असं आपल्या इतिहासातील शूरवीरांना आपल्या भावी पिढ्यांना दाखवण्यासाठी ती कबर आपल्यासमोर ठेवण्यात आलेली आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. एक खूप छान कविता आहे, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी स्वप्नील चौधरी यांची कविता आहे, चल दंगल समजून घेऊ. कुणीही येणार, घोषणा देणार, मग आम्ही पेटायचं आणि धावत सुटायचं, असं होऊ नये म्हणून ही कविता. चल दंगल समजून घेऊ. आदेश आले, अफवा आल्या, रंगीबिरंगी झेंडे आले, दगडासोबत धोंडे आले, कळपा कळपानं गेंडे आले, धर्मासाठी कडवे आले, मतांसाठी भडवे आले, दंगल पेटली, घर पेटले, हलक्या मेंदूचे पेटून उठले, गाड्या तुटल्या, काचा फुटल्या, यात माणसाचं मरण झालं. ब्रेकिंग न्यूजला कारण झालं. मग पत्रकार घटनेच्या खोलात गेले, घटनास्थळीचे जेलात गेले, त्यांना जामीन द्यायला आलं कोण? झेंड्यावाले का धर्मावाले? आले मायबाप आणि भाऊ, चल दंगल समजून घेऊ, मित्रा खरं खोटं तपासून पाहू. हे जे काल झालं त्यात फक्त गरिबाचं हाल झालं. मग पोलिसांनी हुडकली, त्यात सगळी गरिबांचीच पोरं अडकली. मग दाखल केस, दाखल शिक्षा, मग कशाची शाळा आणि कशाची परीक्षा. मग पोलीस स्टेशनमध्ये गाड्या आल्या, दंगल पेटवणारा भाड्या आला, त्यांची आपसात मीटिंग झाली, एकमेकामध्ये सेटिंग झाली, पैशाने कोंडी सुटली, पुढाऱ्यांची पोरं सुटली, असं सगळं घडतं दंगलीच्या भोवताल. पेटवणाऱ्याची सुटतात, बाकी भाकरीसाठीच झटतात. आता त्यांच्या ढुंगणावर जेलात रोज सपाटून दंडे पडतात. पेटवणाऱ्याची सुटतात, बाकी गरिबांची सालोसाल जेलमध्ये सडतात. असं सगळं दंगलीमध्ये होत असतं भाऊ. म्हणून चल दंगल समजून घेऊ, खरं खोटं काय ते आपण जाणून घेऊ. अरे कधी सुधारणार, कधी सुधारणार आमचे लोक? कधी येणार आमच्या धडावरती आमचंच डोकं? खोटं नाटं सांगून नेते तुम्हाला पेटवतात, दंगलीमध्ये पाठवतात, तुमच्या मेंदूची वाटणी करतात, शिवराय भीमराव छाटणी करतात, वाचण्यापासून दूर ठेवून नाचण्यामध्ये अडकवतात, मोठमोठ्या दंगली आणि कांड आमच्या हातून घडवतात. आम्ही साले भिकारचोट तुमचा ऐकत बसतो, दंगलीत घुसतो आणि फुकटचं फसतो. आता दंगलीत पडणं आम्ही सोडलं पाहिजे, जातीपातीला गाडलं पाहिजे, पेटवणाऱ्यालाच झोडलं पाहिजे. शिवराय आपले, भीमराया आपले, हिंदू आपले, मुसलमान आपले, आम्ही सारे भाऊ भाऊ. चल भारतीय नागरिक होऊ, संविधानाचं गाणं गाऊ, तथागतांचं अत्तदीप भव समजून घेऊ आणि मित्रा दंगलीला पूर्णविराम देऊ. या भावनेनं आपल्याला राजकारणी किंवा जे कमी अभ्यासू लोक काहीही गोष्टी सांगत असेल तरी आपण आपल्या हलक्या मेंदूचं लक्षण न दाखवता आपण भारतामध्ये सगळे बंधुत्वानं असलो पाहिजे, एकोप्यानं असलो पाहिजे, ह्याच गोष्टी महत्त्वाच्या आहे. हे सर्वांनी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलं पाहिजे. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या सर्व लोकांपर्यंत शेअर नक्की करा. मित्रांनो, आपण आपल्या Raut sir unique academy ॲपमध्ये राज्यसेवा 2025 कंबाईन गट ब क सर्व बॅचेसवर सर्वांना सर्वोत्तम आणि दर्जेदार स्पर्धा परीक्षेचं एज्युकेशन मिळावं ह्यासाठी 95% प्लस ऑफ देतो आहे. आणि थर्ड टेट 2025 शिक्षक भरतीसाठी गुरुजी बॅच 2.0 आपण लॉन्च केलेली आहे आणि त्या बॅचमध्ये 95% प्लस ऑफ देतो आहे. 2022मध्ये 1000 प्लस विद्यार्थ्यांची निवड आपल्या बॅचमधून झालेली आहे. या बॅचमध्ये सर्व विषयांचे नियमित लाईव्ह लेक्चर सोबत रेकॉर्ड लेक्चर, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, ई बुक्स, PDF, मोफत टेस्ट सिरीज, मागील सर्व वर्षींचे झालेले सर्व सराव पेपर, व्हिडिओ डाउनलोड करून ऑफलाईन बघता येतात. 365 दिवसांचा कालावधी आणि परीक्षा पुढे गेल्या तर कालावधी वाढवून मिळतो. लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, बॅच परचेस करा आणि यशाचे भागीदार व्हा. जर व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. Thank you so much.